त्या बाईला मी ओळखत नाही, काय नाही, आणि खुशाल माझ्या हातात हात घेऊन त्याचा फोटो टाकला याच्यात.
मी तर मी पण हो का कधी बाईच्या कधी नादात पण नाही दुसऱ्या.
काय असू
गाव सरपंच आहेत म्हणजे गाव लुटी ते तुम्ही दोघं मी नाही
हे- हा,
इतकं उघड उघड बोलत काय?
तुमच्यात मी नाही. हा.
पण कार्यक्रम कस काय केला?
कार्यक्रम लय भारी केला भाऊ पण.
नाही, आता तुम्हीच सांभाळा गाव, तुम्हीच सांभाळा बर का. नाही त्याला काय नाही कळत.
ती- अशी वळवळ कर चालली त्यांच्या तिघांची, बेकारी झाली त्यांची फार.
हा. काय माहिती तेव्हा.
बायकांनी घराबाहेर काढलंय त्यांना.
आणि आता ही गावगाडा आणि ही कुरगोड आहे ना, तुम्हीच सांभाळा. शक्यतो माहिती दूध सांगा चेअरमन पदी निवड होण्याची शक्यता आहे, मी जाणार आहे तिकडे.
तुम्ही तिकडे
गाव तुमच्याकडे.
आधी ती दुधात पाणी टाकायचं बंद करा आणि मग बाकीचं सांगा.
गाव- गाव फक्त विकू नका, गाव विकू नका.
तुमच्या सगळ्यांमध्ये ना माझं पण योगदान आहे. माझे पैसे द्या आधी तुम्ही सगळे.
पाटील.
नाही नाही बरोबर.
हा,
मी
पाटील पाटील द्या.
आहे ना, तुम्ही द्या ना पैसे.
पाटील द्या तुम्ही.
अरे काय सारं गाव अडचणीत आलं ना पुढाऱ्यांनी.
असं कोण कोण होतो कोण कोण होतो?
मग मी सरपंच, पाटील, चेअरमन, मी त्यांच्या बैठकीत होतो आता. तर ती बाया आली, पैसे घेऊन गेली, त्यांनी फोटो काढून जोडल्या कॅम्प्युटरला.
शेण आलाय.
त्याला हा त्या नालायकांनी केलं ही.
शेण आलाय का?
सारं गाव अडचण.
कुठे कुठे कुठे?
आताच गेलं पुढल्या चौकात बायाला वाटायला लावून.
त्याचं धोतर फेडतो त्या पाटलाच.
भेटलंच पाहिजे तर अख्खा गाव अडचणीत आणलंय.
बर, बर,
अरे बाबा बोलाय अवसान नाही राहिले रे दादा.
काय बाबा पोट पार खपाटाला गेलंय.
काय करावं राम भाऊ?
कोण आपल्याला जेवायला कोणी वाटायचं नाही.
आता खवून द्यायचं रे जेवायला. चांगली बायकांनी उपकार केले आपले.
कुणी लावली करून काय केलं काय माहिती हो.
कोणचा चांडाळ गेला आणि काय केलंय आता.
हिंदी टाकल्यामुळं हा प्रकार घडला ना.
अरे दर झोपड्या बांधून राहताय ना कुठं, काय करतो आता? अन्न पाणी वाचून मारायची पाळी आली.
सरपंचाकडून घेतलेत तर खरं मी पैसे, पण आता जर काही गोंधळ झाला तर सगळं नाही माझ्या अंगलोट यावा. कस काय येणार? नाही येऊ शकत. जर आलं सरपंचावर ढकलून दे. हा जाऊन दे, गेम खेळत बसते मी माझी मी.
अरे थांबा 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 थांबा.
कर अरे बाईच आहे ना ती.
तोका तोका बाई. अरे तीच बाई आहे ना मग त्या फोटोतली.
लय फोटो काढायचा ना देईन तुला, माझ्या बरोबर फोटो काढ ये, चल. हम्म?
नको.
मग आमच्या फोटो बरोबर फोटो कसा तुझा? खरं बोल नाही तर बघ तुला गाव गाव गा- गावातून जाऊन देणार ना.
आमचं लय अवघड झालंय.
बांधून टाकीन बघ तुला. हा
किती पैसे दिले होते त्यांनी? किती दिले
सांग.
सांगते मी.
हा.
हा पण अ, तुम्ही मला या गावातून जाऊन द्यायचं आणि मला काही त्रास होईना असं काही करायचं.
हो तुला गाडीत बसून देतो.